Hello guys, good morning from West Bengal. आता सकाळचे सहा वाजलेत. आम्ही सर्व निघालो आता आनंदसागरला, साग गंगासागरला गंगासागर निघालो. बस वगैरे रेडी आहे. आम्हाला आंघोळ बिंघोळ काहीच करायला सांगितले नाही, कारण तिथे जाऊन गंगामध्ये आंघोळ करायची. आई बाबा पाठीमागे आहेत, मी बस पकडायला आलो. हे बघा, आमची बस नंबर चार आहे, ती बघा येल्लोवाली, ती ही वाली. तर तुम्हाला सीट बीट पकडून. गाईज, आता मला उशीर झाला यायला. आमच्यापेक्षा आधी खूप लवकर लोक बसून पण गेले. आम्हाला पाठीमागे सीट भेटले. थर्डलाच सीट आहे. बघू आता आई बाबा त्यांना जमत नाही पाठीमागे, बघू काय ॲडजस्टमेंट करते का नाही. हॅलो गाईज, आता साडेसात झाले. नाश्ता दिला, आम्ही बसमध्ये बसलो. बाबा आई खात आहेत नाश्ता, मी बाजूला बसलेत. इडली आणि हे दिले, सांबार चटणी दिले. हे खाल्ल्यानंतर बस चालू आहे. चला मला भेटतो तेव्हा. जय गाईज. आता नाश्ता वगैरे झाला, बस पण चालू झाली. एकूण प्रवास दोन घंट्याचा. तर गाईज बस स्टार्ट झाली आता फायनली. सहा वाजता बोलवलेला, साडेसात झाले, आता निघाला मी. नाश्ता वगैरे दुपारचा हे पण दिला आम्हाला, लंच वगैरे पण यांच्याकडूनच होतं. आता निघू. मोरया.
A few hours later.
गंगासागरचा थेट आला गाईज. गाईज आता आम्ही पोचलो काली सागरला. इकडनं होडी आहे आम्हाला. आता आम्ही रिक्षाने जाऊ, मग होडीमध्ये एक घंट्याचा प्रवास आहे अजून, मग तिकडे आम्ही पोचू सागर आयलंडला. हे बघा, हा आमचा ग्रुप आहे. काय फोटो काढू? थांबा जरा, काढता. यो यो आमचा ग्रुप आहे, ग्रुप नंबर चार. एवढे सगळे.
गाईज, तुम्ही जी लाईन बघितली आता ती होडीसाठी लाईन आहे. हे सर्व पूर्ण होडीसाठी लागलेली लाईन आहे. खूप मोठी लाईन आहे बघा, पूर्ण तिथपर्यंत, येलो बॅनर पर्यंत.
A few moments later.
Guys, बस झाली, ट्रिप झाली सुरू आता. हे बघा, बाबा पण आहे सोबत, आई पण आहे. जय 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 सियाराम, जय जय सियाराम, जय जय. गाईज, तुम्ही बघू शकता हे पक्षी असे जवळ जवळ येतात, कारण हे सर्व खाऊ आणतो ना आम्ही सर्व त्यांना त्यांच्यासाठी, म्हणून खूप जवळ जवळ येतात. गाईज, मला आता तिथे गर्दीमध्ये एकदम हे झालं म्हणून मला इकडे जागा भेटली. बघू शकता मागे एकदम फुल पब्लिक आहे, पुरी भीड पुरी भरलेली आहे. बघू शकता चारी बाजूला समुद्र समुद्र.
A few inches later.
पोहोचलो गाईस आता. इकडनं आलो आम्ही, इकडनं इकडून इथे अर्धा घंटा लागतो फक्त, बस अर्धा तास. शिडी आहेत पुढे पण.
उतरलो गाईज आता. आम्ही आधीच बोललो, आई बाबा येतात पाठीमागून, बघू शकता तुम्ही. हा सगळा आप- आमचाच ग्रुप आहे पूर्ण. हे सर्व गंगासागर, welcome to Gangasagar. चला, गेट आनंद सागर गंगासागरचा. आमचा ग्रुप इथे उभे आहे. ग्रुप जवळ उभा राहायला सांगितलंय.
कळलं? त्यांच्याकडे लक्ष द्या, मला शोधू नका, त्यांच्या मागे मागे चला.
चालेल. आणि ही एक आहे बस, ही बस फुल भरली म्हणून ही घेतली. आई बाबा इथे बसतात, आई बाबा बसतात. तर गाईज, आता बसवाल्यांनी आम्हाला इथं सोडलं. हे बस इथंच थांबतात. इथून बस स्टँड रिक्षा असतात. इथं समोरच एक तो गंगासागर बीच आहे.
चला ये.
चला, हे सगळे चालले रिक्षामध्ये चालले आता. बाबा, झोप झाली का तुमची बसमध्ये? तो बसवर जाम स्पीडमध्ये आणलं त्यांनी, एकदम फास्ट. ही आई येत असते असते. आई, झोप झाली तुमची बसमध्ये? तुम्ही पण झोपलेला मग? हो, कसं बोलता, मी झोपलेलो. चला, रिक्षा भेटणार. काहीच पोचलो आता आम्ही गंगासागर बीचवर. हे बघा, रिक्षावाल्याने आम्हाला इथे सोडलं. सहा सहा सीट घेऊन पुढे जरा बीच आहे.
A few moments later.
आता आम्ही सागर आयलंडच्या एकदम टोकावर आलोय. टोकावर म्हणजे गंगासागरला. हे बघा, इथे आम्ही आता आंघोळ करू. सगळे पाप वगैरे सगळे धुवा आमच्या इथे. आम्ही इथे गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. बापरे, किती सुंदर आहे, किती मस्त आहे. फक्त इथे चिक्कल आहे, बाकी पुढे बघा.
वरती नाही ना, वरती
हो,
हो ना.
कसं बायका कुठून जाय सगळे पुढे पुढे बघ.
हा.
कोणी असतंच नाही. काय आता कपडे काढले आमचे, आम्ही आता गंगा स्नानला. बघा थंड.
हा, टाक टाक. इकडे बघा, म्हणजे इकडे बघ.
बाबा चला आपण पुढं. हात पुसा.
आईच्या टाक.
इथे इथे पकडा, वरती वरती पकडा, चालूच आहे.
टाक टाक टाक, तू पण टाक ना आईच्या. हा, जा जा.
जाम थंड पाणी आहे. मारा डुबकी बाबा. <laughs> काहीच खोल नाही इथं, पुढे जायला लागेल थोडा. गाईज मी पण आता स्नान करून तुम्हाला भेटतो. कोली ड्रेस घातले आम्ही, कोली लुक केलंय, बाबांनी पण केलंय आणि मीही केलंय. आता आम्ही फोटोशूट करू मग निघू. चला तुम्हाला फोटोशूट करून भेटतो आणि सांगा आम्हाला आम्ही कसे वाटतो, बाबा आणि मी.
गाईज, झाला फोटोशूट, बरं झालं आम्हाला एक आर्मी ऑफिसर भेटले, त्यांनी आमचे चांगले चांगले फोटो काढले बाबांनी माझे. मी ते पोस्ट करणार इंस्टाग्रामला, तुम्हाला I D येईल खालती, प्लीज जाऊन चेक करा. आता आता खूप टाईम झाला, निघालो आम्ही आता. तर गाईज, आता बीचवरून आम्ही इथं आलो कपिल मुनी मंदिरला. हां,
म्हणे.
कपिल मुनी मंदिर आहे इथे, जर दर्शन घेऊ मग लगेच निघू आम्ही. झालं आता दर्शन, आता आम्ही चाललो. इकडे रिक्षा आमची. तर गाईज, निघालो आता आम्ही, बसमध्ये बसलोय, बस भरली की आम्ही जाऊ आता. तुम्हाला डायरेक्ट मी होडीवर त्या साईडला उतरल्यावरती भेटू.